तुमच्याकडे जर मनी प्लांट नसेल तर तो या दिवाळीत लावावर का, कारण त्याचा खूप फायदा होतो असं वास्तुशास्त्र सांगतंय. आणि जर आधीच तुमच्याकडे मनी प्लांट आहे तर वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन तुम्ही करताय ना, कारण तरच तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे किंवा तरच तुमच्या घरात सुखसमृद्धी येणार आहे. मग वास्तुशास्त्राप्रमाणे मनी प्लांट दिवाळीत का लावावा, त्याचबरोबर जर मनी प्लांट आपल्याकडे आधीच आहे तर तो कोणत्या दिशेला ठेवावा, कशा प्रकारे लावावा, याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, एखाद्याच्या घरी आपण गेलो आणि त्याच्या गॅलरीमध्ये भरपूर छान छान झाडं लावलेली असली तर आपलं मन आपोआप प्रसन्न होतं, होतं की नाही? इतकंच कशाला दुसऱ्यांच्या घरचं जाऊ द्यावं, आपण आपल्या घरी जरी सुंदर सुंदर झाडं लावली ना तरी मनात एक प्रसन्नता राहते. किती कटकट होऊ द्या, बाहेरनं किती वैतागून आलो ना, आपण आपल्या गॅलरीत जाऊन उभं राहिलो किंवा अंगणामध्ये जाऊन उभं राहिलो, अवतीभोवती हिरवीगार झाडं असली की मन आपोआप प्रसन्न होऊन जातं. हा अनुभव तुम्हालाही आला असेल. पण त्यातही अशी काही झाडं जर आपण लावली की जी आपल्याला संपन्नता देणार आहेत, घरात सौभाग्य वाढवणार आहेत, घरात आनंदाचं वातावरण निर्माण करणार आहेत, मग अशी झाडं असतील तर आणखीन चांगलं नाही का? मग वास्तुशास्त्राप्रमाणे अशी कोणती झाडं आहेत जी लावली तर घरात सुखसमृद्धी येते? त्यामध्ये मनी प्लांटचं नाव आहे. मनी प्लांट हे असं रोप आहे जे आर्थिक बाबींशी संबंधित मानलं जातं. या रोपट्याचा संबंध थेट आर्थिक गोष्टींशी मानला जातो. एक मिनिट, आपण पुढे सांगण्याआधी तुम्ही मनी प्लांट लावा आणि तुमच्या घरात पैशांचा पाऊस पडेल असं आमचं म्हणणं अजिबात नाहीये. कष्ट, प्रामाणिक प्रयत्न हे तर प्रत्येक माणसाने करायलाच हवेत. पण वास्तुशास्त्रानुसार काही अडचणी आपल्याला जेव्हा येतात, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, तेव्हा मात्र या छोट्या छोट्या उपायांची मदत आपण निश्चितच घेऊ शकतो. आणि फक्त एवढंच नाही, जर तुमच्याकडे मनी प्लांट आहे आणि त्याची तुम्ही नीट निगा नाही ठेवते, काळजी नाही घेते, तर असा मनी प्लांट पैसे कमाईचं साधन बनण्यापेक्षा पैसे गमावण्याचं साधनसुद्धा बनू शकतो. म्हणून काही नियम आहेत जे पाळायला हवे. आता बाकीचं खूप झालं, नियम सांगा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मनी प्लांट कुठेही ठेवून चालणार नाही, तो आग्नेय कोनात ठेवायला हवा. आग्नेय कोना म्हणजे काय, तर घराची पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली जी दिशा असते त्याला म्हणतात आग्नेय कोपरा. ज्या दिशेला आपलं स्वयंपाकघर असावं असं म्हटलं जातं त्याच दिशेला मनी प्लांटसुद्धा ठेवावा. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थिती भक्कम होते. वास्तूनुसार आग्नेय कोनात मनी प्लांट ठेवल्याने ग्रहस्थितीसुद्धा सुधारते. म्हणजे जर तुमच्या पत्रिकेत, तुमच्या कुंडलीमध्ये काही ग्रह खालीवर असतील, ग्रह उच्च नीच स्थितीमध्ये असतील आणि ग्रहांचे चांगले परिणाम तुम्हाला मिळत नसतील तर ती स्थितीसुद्धा या उपायाने सुधारू शकते. मुख्यतः शुक्र बलवान होण्यासाठी. शुक्र म्हणजे पैशाचा ग्रह आहे, संपन्नता ऐश्वर देणारा ग्रह आहे, वैवाहिक सुखाचा ग्रह आहे आणि तो ग्रहसुद्धा बलवान होतो या उपायाने. त्याचबरोबर मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व कोपऱ्यात अर्थात ईशान्य दिशेला लावू नये. ईशान्य दिशेला देवघर असावा असं म्हणतात, पण या दिशेला मनी प्लांट मात्र लावू नये.
खरं तर उत्तर आणि पूर्व या दोन्ही दिशा झाडं लावण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये निषिद्ध सांगितल्या गेल्यात. कारण पूर्व दिशेला सूर्य उगवतो, थेट प्रकाश पूर्व दिशेने आपल्या घरामध्ये येत असतो आणि त्या दिशेला जर मोठी झाडं असतील तर ऊर्जेचा प्रवाह थांबतो किंवा ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा निर्माण होतो आणि म्हणून या दिशेला खूप मोठी झाडं लावू नये, त्याची अशुभ फळं मिळतात असं म्हटलंय. पैसा खर्च होतो, पैसा घरात टिकत नाही असा अनुभव येतो असं म्हणतात. वास्तुशास्त्रात रोप लावण्यासाठी काही विशेष तिथीसुद्धा सांगण्यात आल्यात बरं का. शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमीपर्यंत मनी प्लांट लावल्याने शुभ फळं मिळतात. दिवाळीतली धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन हे तर खास मुहूर्त ठरतात जर तुम्हाला मनी प्लांट लावायचा असेल तर. मनी प्लांटचं रोप वेलीसारखं वाढतं, त्यामुळे त्याची वेल नेहमी वरच्या दिशेने वाढली पाहिजे हे लक्षात ठेवा. मनी प्लांटचा स्पर्श जमिनीला होणार नाही, म्हणजे त्याची जी वाढती वेल आहे त्याचा स्पर्श जमिनीला होणार नाही याची काळजी घ्या. त्याला आधार देऊन वरतीच तो जाईल अशा पद्धतीने बांधा. मनी प्लांटची वर वाढणारी वेल समृद्धीदायक मानली जाते. मनी प्लांटचे कोणतेही पान सुकले किंवा पिवळे पडले तर ते ताबडतोब काढून टाका, कारण असं म्हणतात की अशी पानं सुखसमृद्धीमध्ये अडथळा बनतात. एवढी काळजी घेतली तर मनी प्लांट लावण्याचा हेतू सफल होतो. तुम्ही निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घेईल. इतकं साधं सोपं हे गणित आहे. आता या व्यतिरिक्त तुमच्यापैकी अनेकांचं म्हणणं असेल, आमच्याकडं खूप वर्षांपासून मनी प्लांट आहे, आमच्या आर्थिक स्थितीत काहीही सुधारणा झाली नाही. मग तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी आणखीन काही उपाय करणं गरजेचं आहे. मग ते उपाय कुठले आहेत जे खास करून दिवाळीत करायला हवेत, तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत. त्यापैकी एक म्हणजे लक्ष्मीपूजनामध्ये श्रीसूक्त पठण केल्याने होणारा लाभ. कारण कधीकधी आजार जर साधा असेल तर डॉक्टर एक साधा औषध देऊन आपल्याला बरं करतात, पण आजार जेवढा गंभीर तेवढ्या सर्जरीज, ऑपरेशन असं वाढत जातं की नाही. तसंच आपल्या ग्रहस्थितीप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये काय दोष आहे, त्याचबरोबर आपल्या घरातली परिस्थिती काय आहे, या सगळ्यावरून आपण केलेला उपाय लाभदायी ठरतोय की नाही ठरत आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि मग अशा वेळी प्रभावी उपाय आणखीन करण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवेत. दिवाळीत कुठले उपाय लक्ष्मी कृपा प्राप्त करून देतात या संदर्भातले व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, ते नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.